New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध धंद्यावर पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार यांनी दिलेल्या स्पष्ट आदेशानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एलसीबी मोठी मोहीम राबवून हातभट्टीचा मोठा पर्दाफाश केला आहे. 14 सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. या मोहिमेत साईनगर, कणेरीवाडी, माणगाववाडी, तालुका हातकणंगले व मोरेवाडी येथील कंजारभाट वसाहतीमध्ये एकाच वेळी छापे टाकण्यात आले. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तब्बल 7 ठिकाणी छापे घालून हातभट्टीचे अड्डे उद्ध्वस्त केले. या कारवाईत 3400 लिटर कच्चे रसायन, 900 लिटर पक्के रसायन, 470 लिटर तयार गावठी दारू तसेच ॲक्टिवा मोपेडसह एकूण 3,21,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर दारू तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य जागेवरच नष्ट करण्यात आले. या प्रकरणी साईनगर कणेरीवाडी येथील कांजल घारुंगे, प्रियांका घारुंगे, सुरेखा घारुंगे, हिना बागडे व पूजा बाटुंगे यांच्यावर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोरेवाडीतील प्रकाश बागडे, चरण बागडे, शक्ती माटुंगे व रोहित माटुंगे यांच्याविरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाण्यात, तर माणगाववाडीतील सुभाष खोत व रोहन खोत यांच्यावर हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार व अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी संयुक्तरित्या केली आहे. या धडक मोहिमेमुळे जिल्ह्यातील अवैध हातभट्टी व्यवसायाला मोठा आळा बसणार असून पुढील काळात अशा कारवाया अधिक कठोरपणे सुरू राहणार असल्याचे पोलीस सूत्रांनी स्पष्ट केलं.